खरं म्हणजे ज्ञानोबा तुकोबा म्हटल्यानंतर आम्हाला सगळ्यांना ज्या प्रकारचा भक्तिभाव तयार होतो त्यातूनच ही परंपरा खऱ्या अर्थानं सुरू झाली आहे. आणि ज्याचा उल्लेख सदानंद मोरे सरांनी या ठिकाणी केला की नामदेव महाराजांनी जे महत्व आपल्याला कीर्तनाचं सांगितलं आणि त्यातून ज्या काळामध्ये ही परंपरा सुरू झाली आहे, तशी तर खूप जुनी आहे, पण आमच्या भागवत धर्मातली ही सगळी परंपरा, तो काळ जर आपण बघितला तर आक्रमणाचा काळ होता. मोठ्या प्रमाणात परकीय आक्रमक आमच्या श्रद्धास्थानांना उद्ध्वस्त करत होते, आम्हाला गुलामीत आणत होते, आमच्यावर अत्याचार करत होते. अशाही परिस्थितीमध्ये आमच्या संतांनी आपल्या वारकरी परंपरेतून, आपल्या कीर्तनातून, विचारातून प्रचंड लोकप्रबोधन केलं आणि सामान्य माणसाला त्या ठिकाणी या भक्ती परंपरेशी जोडून कोणत्याही परिस्थितीमध्ये तो निराश होणार नाही, तर त्याच्यामध्ये जगण्याची आणि लढण्याची वृत्ती राहील अशा प्रकारचा प्रयत्न केला. आणि म्हणूनच आपण जर बघितलं तर या संपूर्ण परंपरेशी सर्व प्रकारचे लोक जोडले गेले. 18 पगड जातीचे लोक, महिला, ज्यांना दुर्दैवाने त्या काळामध्ये शूद्र समजलं गेलं, तेही या परंपरेशी जोडले गेले. आणि विठ्ठलाच्या या मांदियाळीमध्ये कुणाची जात नाही, पात नाही, धर्म नाही, भाषा नाही, काही नाही, आपण सगळे वैष्णव एक आहोत, आपण सगळे विठ्ठलाचे भक्त आहोत, अशा प्रकारची एक भावना तयार करण्याचं काम हे आमच्या या संपूर्ण कीर्तनकारांनी केलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की तीच परंपरा छत्रपती शिवरायांनी वीरतेमध्ये परिवर्तित केली आणि याच 18 पगड जातीच्या लोकांना, जे वारकरी देखील होते, जे माळकरी देखील होते, जे टाळकरी देखील होते, जे शेतकरी देखील होते, जे 12 बलुतेदार होते, जे अलुतेदार होते, अशा सगळ्यांना एकत्रित करून त्यांच्यातलं पौरुष जागृत करून देव, देश आणि धर्माकरता त्यांना आव्हान करून स्वराज्याची स्थापना केली. या स्वराज्याच्या स्थापनेमध्येही या संत शक्तीचा, या कीर्तन शक्तीचा, या प्रबोधनाचा एक प्रचंड मोठा वाटा हा आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणूनच ही परंपरा एक प्रकारे आमचा अमूल्य अशा प्रकारचा ठेवा आहे की जो ठेवा आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी पुढच्या पिढ्यांपर्यंत नेलाच पाहिजे. या परंपरेचं सगळ्यात मोठं महात्म्य काय आहे, तर या परंपरेत कीर्तन करणाऱ्या कीर्तनकाराकडे जगाचं ज्ञान आहे.
वैश्विक विचार आहे, पण तो वैश्विक विचार सांगत असताना इतक्या साध्या भाषेमध्ये तो सांगितला जातो की सामान्यातल्या सामान्य माणसाला तो वैश्विक विचार समजतो देखील आणि तो पटतो देखील.